Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
शिवसेना YAVATMAL जिल्हा पदाधिकारी पदग्रहण सोहळा उत्साहात पार पडला. समर्थ प्राईड YAVATMAL येथे आज शिवसेना YAVATMAL जिल्हा पदाधिकारी पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात व जोशपूर्ण वातावरणात पार पडला. पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले आणि त्यांना पुढील जबाबदाऱ्यांसाठी नियुक्तीपत्रे प्रदान करताना पद स्वीकारणे म्हणजे जबाबदारी स्वीकारणे असा संदेश देण्यात आला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसाठी सर्वांनी संघटितपणे आणि निष्ठेने काम करावे, पक्षाची ठळक उपस्थिती निर्माण करावी आणि विजय संपादन करावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. पालकमंत्री संजय राठोड यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना प्रेरणा देत संघटनात्मक बांधिलकी वाढवण्याचा आणि जनतेशी संपर्क वाढवण्याचा आग्रह केला. कार्यक्रमात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी एकोपा, निष्ठा आणि संघर्षावर भर दिला. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी पक्ष बळकट करण्यासाठी समर्पितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी शिवसेना पश्चिम विदर्भ समन्वयक पराग पिंगळे, माजी आमदार व जिल्हा निरीक्षक ज्ञानेश्वर धाने पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगनवार, श्रीधर मोहोड, विश्वास नांदेकर, ज्येष्ठ नेते जीवनदादा पाटील, जिल्हाप्रमुख राजूदास जाधव, यशवंत पवार, गजानन डोमाळे, युवासेना लोकसभा अध्यक्ष विशाल गणात्रा, महिला आघाडी संघटिका कालिंदाताई पवार, जिल्हाप्रमुख वैशालीताई मासाळ, माधुरीताई आराठे, परमानंद अग्रवाल, नामदेव खोब्रागडे तसेच उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि युवा सेना व महिला आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मान्यवरांनी नव्या जबाबदाऱ्यांसाठी शुभेच्छा दिल्या आणि पक्षाच्या संघटनात्मक वाढीसाठी एकजुटीने काम करण्याचा संकल्प केला. Bureau report, Vidarbha news Marathi.
Vidarbha news Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.